मुसलमानांचा महाराष्ट्रात सध्या वाली कोण असा मोठा वाली नाही म्हणून तू असं करू नकोस. आणि तुला वाटत असेल की हे राजकारण करून तुला मतं मिळतील जास्त, अजिबात मतं मिळणार नाहीत. उलट तुझे मतं कमीच होणार. अरे, तू प्युअर राजकारण कर. महाराष्ट्रातले लोक खूप वेगळे आहेत. अब्दुल सत्तारचं बघ, सिल्लोडमधून 60-70% वोटिंग जी आहे ती हिंदूची असते. हसन मुश्रीफचं बघ, वोटिंग कोणाची असते? हिंदूची असते का नाही? हं? तर चांगलं राजकारण कर. तर यामध्ये हिंदू मुस्लिम अशी तू म्हणजे भडकाऊ भाषण वगैरे करून हे करू नकोस. माझं सांगणं आहे तुला. मी तर तुझं काय वाकडं करू शकत नाही. मी तुला फक्त दम देतो आणि तुझ्या विरोधात असा उमेदवार उभं करेन नंतर 4 वर्षांनी की मग तुला पळता भुई थोडी होणार बघ. हा, ही बॉसकडून तुला आता वॉर्निंग आहे, कारण बॉसचे चाहते बी नाराज नाही झाले पाहिजे. तुला मानणारा खूप वर्ग आहे, लोकप्रिय आमदार आहे तू आणि ही हिंदू म्हणून मी तुला सुद्धा मानत होतो, पण तुझे हे वक्तव्य चुकीचे आहेत. सुधार तू. हं? जय हिंद, जय महाराष्ट्र.